नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया इन्स्पेक्टर साहेबांना म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही आधी त्या घोरपडे आणि शशिकलाला आतमध्ये टाका, त्या दोघांनी मिळून हे समद कांड केले. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया तू अशी तक्रार करू शकत नाही. हे बघ, एकदा का रुजिदाला शुद्ध आली की तिच्या स्टेटमेंटवरनं आपल्याला सगळं काही समजून जाईल. तेव्हा लगेच रायाचा फोन वाजू लागतो. राया पटकन आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि बघतो तर मिस फायरचा फोन आलेला असतो. राया पटकन फोन उचलतो आणि म्हणू लागतो, बोल ना काय झालंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे रुजिदाला शुद्ध आली. आता मात्र रुजिदाला शुद्ध आली म्हणताच राया खूपच खुश होतो आणि नाना जीजीलाही सांगू लागतो. सगळेजण खूपच खुश झालेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरोबर चला तुम्ही लवकर इकडे या असे म्हणून राया फोन ठेवतो आणि नाना जीजीला सांगू लागतो, नाना जीजी आपल्या रुजिदाला शुद्ध आली बरं का. तेव्हा लगेच नाना जीजी पटकन पांडुरंगाला हात जोडतात. त्यावर नाना म्हणू लागतात, पांडुरंगा बरं झालं, तिकडे रुजिदाला शुद्ध आली, इकडे उमाई सुखरूप सुटली, सगळं काही ठीक झालं. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, नाना अहो चला की पटकन, आपल्याला रुजिदाला भेटायचं की नाही असे म्हणून नाना जीजी आणि राया तिघेही निघालेले असतात. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, थांबा एक मिनिट, मी तुमच्याबरोबर कॉन्स्टेबल मॅडमना पाठवतो, म्हणजे कसं आहे त्या तिथे जाऊन रुजिदाची स्टेटमेंट घेतील आणि आम्हालाही सगळं काही कळेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे पाठवा पाठवा. आता सर्वजण इकडे हॉस्पिटलला आलेले असतात. हॉस्पिटलला येताच आता मात्र रुजिदा उठून बसलेली असते. रुजिदाला बरं झालेलं बघून नाना जीजीलाही बरं वाटतं. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, रुजिदा अगं आता कसं वाटतंय, बरं आहे ना? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो जीजी आता मला एकदम बरं वाटतंय, पण जीजी तुला माझ्यामुळे खूप त्रास सहन करावा लागला ना गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, रुजिदा अगं आपल्या लेकरामुळे कुठे आईला त्रास होतो का? अगं तुझ्यासाठी मी असा त्रास दहा वेळा झेलू शकते, हे काय बी नाही आहे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू अगं पण कथा कुठे दिसत नाही आहे, ती बरी आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदा अगं तू कथाचं टेन्शन घेऊ नको, ती एकदम ओके. अगं आत्ताच तिला डॉक्टरांकडे चेकअपसाठी पाखर पाठवलं आहे ना, म्हणून ती थोड्या वेळात येईलच, तू काळजी करू नको, ती एकदम व्यवस्थित आहे. त्याच वेळेस कॉन्स्टेबल मॅडम म्हणू लागतात, एक मिनिट तुम्ही जरा बाजूला होता का, मला त्यांची साक्ष घ्यावी लागेल, म्हणजे जेणेकरून त्यांच्यावरती हल्ला कोणी केला हे समजेल. तेव्हा लगेच मंजिरी उठते आणि म्हणू लागते, हो हो मॅडम तुम्ही बसा इथे. आता ते कॉन्स्टेबल मॅडम तिथे स्टूलवरती बसतात आणि रुजिदाला विचारू लागतात, रुजिदा नेमकं तुझ्यावरती कोणी हल्ला केला होता, कथाला कोण तुझ्याकडनं घेऊन गेलो होतं, नेमकं काय झालं होतं त्या रात्री, सांगशील का? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो रुजिदा अगं तू तर घरीच होती, मग अचानक तू अशी रस्त्यावर कशी आली? तेव्हा रुजिदा आता कॉन्स्टेबल मॅडम राया नाना जीजी सगळ्यांना सांगू लागते, राया त्या दिवशी कथाला घेऊन आपण दोघेजण गणपती बनवत होतो ना, तेव्हा राया म्हणू लागतो हो. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते आणि कथाने चिखलाने हात भरवले होते म्हणून मी हात धुण्यासाठी एकटीच तिला बाहेर घेऊन गेले. इकडे अंगणात मी नळावरती हात धुण्यासाठी कथाला घेऊन आले होते. आम्ही दोघी मस्त गप्पा मारत होतो, हात धुत होतो. त्याच वेळेस अचानक पाठीमागनं कोणीतरी आलं आणि माझ्या डोक्यात वार केला. आता पाठीमागे जे काय घडलं होतं ते दृश्य इथे दाखवलं जात असतं. त्यात घोरपडे आणि त्याचा गुंड दोघांनी येऊन आता रुजिदाच्या डोक्यात वार केलेला असतो आणि लगेच त्या गुंडाने पटकन रुजिदाच्या हातनं कथाला उचललेलं असतं आणि घोरपडे मात्र आता बेशुद्ध पडलेल्या रुजिदाकडे बघून हसत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो काय म्हणजे घरी येऊन रुजिदा तुझ्या डोक्यात हल्ला केला कोणीतरी? तेव्हा रुजिदा म्हणू लागते हो, पण त्यानंतर पुढे काय घडलं, कोणी काय केलं मला काहीच आठवत नाही राया. त्यावर लगेच कॉन्स्टेबल मॅडम म्हणू लागतात पण तुम्हाला कोणी म्हणजे हा मारलं, कोणी तुमच्या मुलीला तुमच्याकडनं घेतलं हे काहीच आठवत नाही का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते नाही ना मॅडम, मला चक्कर आली, मी खाली पडले आणि त्यानंतर मी डायरेक्ट इथे कशी आली हे मलाच माहिती नाही, पुढचं मला काहीच आठवत नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो काय हे कसं शक्य आहे? त्यावर लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात आमच्या एका ऑडबॉयला रुजिदा गावात रस्त्यावरती पडलेली दिसली. तो लगेच ॲम्ब्युलन्स थांबवून तिला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि इकडे हॉस्पिटलला घेऊन आला. जेव्हा तिला हॉस्पिटलला आणलं गेलं तेव्हा तिची तब्येत खूपच भयंकर बिघडलेली होती आणि लवकरात लवकर तिच्यावरती इलाज झाले म्हणून ती योग्य वेळेवरती बरी झाली. त्यावर लगेच आता कॉन्स्टेबल मॅडम म्हणू लागतात बरं ठीक आहे, मी तुमची साक्ष लिहून घेतली, यावरती शोध नक्कीच होईल असे म्हणून कॉन्स्टेबल मॅडम निघालेले असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो घरात घुसून हल्ला फक्त तो घोरपडेच करू शकतो, हे काम त्या घोरपडेचंच हे मला नक्की माहिती आहे जीजी नाना, नालायक घोरपडेच हे समद करू शकतो. तेवढ्यात आता लगेच शशिकला तिकडे आलेली असते. आता धावतच शशिकला रुजिदा रुजिदा करत तिच्या कॉटजवळ येते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते शशिकला थांब, कुठे चाललीस तू? आता रागाने शशिकला जीजीकडे बघते आणि म्हणू लागते ओ जाऊ बाई, माझ्या मुलीला भेटायला चालली आहे, मी आई आहे तिची. तेव्हा जीजी म्हणू लागते हो, अरे बापरे, आता शिक तुला ध्यान झालंय का, तू रुजिदाची आई आहे म्हणून, आत्ता पाना फुटलाय, अगं इतक्या वेळ कुठे गेलो होतं तुझं आई पण? आता मात्र शशिकला रागानेच जीजीकडे बघते आणि म्हणू लागते तुम्ही मला अडवू शकत नाही हा, मी माझ्या मुलीला भेटायला आले. तेव्हा जीजी म्हणू लागते बाद झालं शशिकला, तू तुझ्या मुलीला काय कुणालाच भेटू शकत नाही इकडे. हे बघ आजवर तू रुजिदाला लय त्रास दिलाय, पण आता मी तुझा हा त्रास सहन करून घेणार नाही. इथून पुढे माझ्या या मुलीकडे अजिबात डोळे वटारून सुद्धा बघायचं नाही, लक्षात ठेव. अगं या मुलीसाठी मी एकदा जेलमध्ये गेले, हे सगळं कुणामुळे झालं? तुझ्यामुळे. पण या मुलीसाठी मी दहा काय शंभर वेळा जेलमध्ये जायला तयार आहे, पण मी तुला आता तिच्याजवळ जाऊ देणार नाही. शशिकलाला मात्र राग येतो. तेव्हा शशिकला काही बोलणार, त्याचवेळी जीजी म्हणू लागते बाद झालं, माझ्या रुजिदाचं आता तू काही वाईट करू शकत नाही हा. तेव्हा शशिकला म्हणू लागते ओ जाऊबाई, अहो डोक्यावर पडलाय का? अहो मी का तिचं वाईट करेल, मी तिची आई आहे आणि मुळात म्हणजे एक आई आपल्या मुलीचं वाईट करूच कसं शकते. त्यामुळे हे बघा जाऊबाई, माझ्या मुलीला भेटण्यापासून तुम्ही मला थांबवू शकत नाही, कोणी मला अडवू शकत नाही, मी रुजिदाला भेटणार म्हणजे भेटणार. तेव्हा जीजी म्हणू लागते बाद झालं शशिकला, तू कसली बाई आहे, तुझी लायकी काय आहे ना हे इथं सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे लगेच निघायचं. इथून पुढे रुजिदाच्या जवळ जाण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही हा, लगेच निघायचं. आता मात्र शशिकलाला खूपच राग येतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, म्हातारे तोंड बंद ठेवा. आता रायाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, काके नीट बोलायचा, ती माझी आई आहे, जीजीचा आदर करायचा आणि नीट बोलायचं, नाहीतर या रायाशी गाठी लक्षात ठेवा. तेव्हा लगेच आता शशिकला रायाकडे रागानेच बघते आणि लागते, राया आता मी तुला सोडणार नाही, हे सगळं ना तुझ्यामुळे होतंय, तुझ्या जीवावरती ही म्हातारी एवढी उड्या मारते ना, पण आता बघ, आता मी तुझी वाट लावणार, मी असं काहीतरी करणार आहे ना जे बघून तूही हादरशील. अरे अख्खं पंढरपूर तुला घाबरत असेल, पण ही शशिकला काय चीज आहे ना हे तुला लवकरात लवकर कळेल. आता मंजिरी, नानाजीजी सगळेजण या भडकलेल्या शशिकलाकडे बघत असतात. तेव्हा राया लागते, शशिकला काके तुला जे करायचं ना ते कर, पण जीजीशी नीट बोलायचं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तुझ्या जीवावरती एवढी उड्या मारते ना ही जीजी, आता नाही तुझे पंख छाटले ना तर नावाची शशिकला नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला उगाच तोंडातनं काही काढू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, अच्छा म्हणजे तू पंख छाटणार आहे शशिकला, बरं ठीक आहे, तुला पंख छाटायचे येत असतील, पण हा राया आहे राया, याला लोकांच्या माना कशा छाटायच्या ना हे चांगलंच माहिती आहे, पण केवळ तू एक बाई आहे आणि माझ्या आईने माझ्यावर संस्कार केलेत म्हणून तू आज वाचली आहे, नाहीतर हा राया आहे राया, जिथे राया तिथे नो दयामाया. एक गोष्ट लक्षात ठेव शशिकला. त्यामुळे पुन्हा जीजीकडे, रुजिदाकडे ना या घरातल्या कुणाकडे वाकड्या नजरेने बघायचं सुद्धा नाही, निघायचं लगेच इकडनं निघायचं असे म्हणून रायाने आता शशिकलाला तिकडनं घालवले असतं. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी राया मात्र व्यायाम करायला झुपलेला असतो, कारण चिखल गावातल्या चिखल कुस्तीत त्याला उतरायचं असतं आणि जिंकायचं असतं ना, मग आपल्या अंगात तर ताकद पाहिजेनच ना, त्यासाठी रायाने आता व्यायाम करायचं ठरवलेलं असतं. आता डंकी मात्र त्याचे जोर काढणारे ते जोर काय असतात ना ते मोजत असतो. राया एकामागे एक जोर काढत असतो, असे आता शंभर जोर रायाने काढलेले असतात. आता मात्र डंकी मला लागतो, राया भाऊ जमलं जमलं शंभर झाले. त्याच वेळेस पाठीमागनं जीजी येते आणि जीजी पटकन आता पाठीमागनं रायाला काठीने मारू लागते. आता मात्र पटकन राया उठतो आणि मला लागतो, अरे बापरे कोण मारतंय मला, कोण आहे पाठीमागनं असे म्हणून राया बघतो तर जीजी आता काठीने रायाला मारत असते आणि लागते, लय हौस आली कुस्ती खेळायची हौस आली तुला, थांब आता तुझ्याकडे बघतेस. आता मात्र राया म्हणत असतो, जीजी अगं नको ना मारू, असं नको ना करू जीजी असे म्हणत राया आता पळत असतो. जीजी त्याला मारत असते. तेवढ्यात तिकडनं मंजिरी येते आणि मला लागते, जीजी मार चांगलं मार त्याला, अगं मी तर म्हणते तू आणखीनच मार त्याला. आता जीजी तर लगेच मंजिरीकडेच बघू लागते. तेव्हा राया लागते, मंजिरी काय बोलतीस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगदी बरोबर बोलते, काही चुकीचं नाही आहे, जीजी जे करते ना ते अगदी बरोबर आहे. काय गरज होती त्या कुस्तीत उतरायची, कोणी सांगितलं याला त्या कुस्तीत उतरायचं? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे का खेळतो ही कुस्ती, तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी हे बघ, मी ना आता गावकऱ्यांना शब्द दिलाय आणि हा रायाचा शब्द राया कधी मोडत नाही, तुला माहिती आहे ना जीजी. त्यामुळे मला ना कुस्तीत उतरायचंय, जिंकायचंय, तू नको काळजी करू जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण राया अरे कोणी सांगितलं होतं तुला गावकऱ्यांना शब्द द्यायला? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं या गावासाठी मी हे करणार आहे आणि या गावाला स्पर्धेत जिंकून द्यायचे मला. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया, एवढ्या गावाची काळजी तुला एकट्यालाच, बाकीच्यांना कोणालाच नाही. अरे ती कुस्ती नाही, जीव घेणा खेळ येतो, काय गरज आहे त्या कुस्तीत जायची? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ जीजी, मला माहिती, मला तुझी काळजी समजते, पण जीजी तू टेन्शन घेऊ नको, हा राया कुस्तीत उतरणार आणि कुस्तीत जिंकणार, कारण तुझं प्रेम आणि तुझा आशीर्वाद आहे ना जीजी माझ्याबरोबर. अगं तू सोडून कोण आहे मला माझ्या आयुष्यात माझी काळजी करणारं? आता मंजिरी मात्र रागानेच रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी या रायाच्या गोड गोड बोलण्यात येऊ नको, तुला ना गोड बोलून फसवतोय हा, पण तू सोडू नको हा, तू त्याला चांगलं खडसाव आणि या कुस्तीत भाग घेऊ देऊ नको, काय गरज आहे या कुस्तीत उतरायची? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, आता इथे सगळ्यांना ज्याच्या त्याच्या मनासारखं वागायचं त्याला मी तरी काय करणार आणि मी कसं अडवणार? आता मंजिरी तुझंच बघ ना, तुला मी एवढ्या वेळा समजावलं, एवढ्या वेळा समजावून सांगितलं, परी तरीही तू शेवटी तुझ्याच मनाचं ऐकलं, ऐकलं ना तुझ्या मनाचं, तू तुझं मन धरून आहे ना, मग रायालाही त्याच्या मनासारखं करू दे, मी का अडवू त्याला? आता मंजिरीला मात्र धक्काच बसतो. मंजिरी जीजीकडे बघू लागते. जीजी आता रागानेच मंजिरीकडे बघू लागते आणि तिकडनं निघून जाते. मंजिरीलाही काय बोलावं काही सुचत नाही. राया आता पुन्हा जोर काढायला सुरुवात करतो. मंजिरी तिकडनं निघालेली असते. आता मंजिरी रायासाठी ड्रायफ्रूट पावडर, दूध वगैरे बरंच काहीतरी सामान आता पिशवी भरून घेऊन आलेली असते. आता राया इथे जोर काढत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, झालं तुझ्या मनासारखं वागून झालं असेल ना, आता तुला भाग घ्यायचाच आहे ना कुस्तीत, मग हे ड्रायफ्रूट पावडर आणि हे दूध आणलंय तुझ्यासाठी, चल पटकन ते पिऊन घे आणि हे पावडर खाऊन घे बरं, चल. ते दुधात घेतल्यानंतर ताकद वाढते, सगळे पैलवान असंच खातात मी ऐकलंय, त्यामुळे मी हे समद तुझ्यासाठी बनवून आणलंय, चल पटकन राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतोय, मंजिरी तू माझ्यासाठी एवढं समद घेऊन आलीच का मुळात, म्हणजे मला तुझ्या हातचं काय बी नकोय. आता मंजिरीला धक्काच बसतो, ती रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो मला तुझ्या हातची ना कुठली पावडर हवी ना कुठलं दूध हवंय. हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, माझी आई माझ्यासाठी जे काही देईल ते हा राया नक्की खाईल, तुझ्या हातचं मला काहीही नकोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे जे झालं ते चुकीचं होतं मला माहिती, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, पण राया अरे का असं तुटक वागतोय माझ्याशी, का असं वागून काय मिळतंय तुला? हे बघ राया, तू माझ्याशी असं वागू शकत नाही, एकतर मी नको म्हणत असताना तू या कुस्तीत भाग घेतलाय, त्यामुळे प्लीज राया ऐक, तुला जर ताकद वाढवायची असेल, त्या कुस्तीत जिंकायचं असेल तर तुला हे खावंच लागेल, माझं ऐक राया. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ऐकायचं मला तुझं, आणि मुळात म्हणजे मी काय ऐकू तुझं, आणि तुला काय एवढी माझी पडली, मी तिकडे जिंकू हरू माझं काही हो, तुला काय घेणं आहे, माझ्या असण्या नसण्याचा तुला काय फरक पडतो?
तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ऐक राया, असं करू नको, हे बघ जर तुला काही झालं तर माझं. आता मात्र राया लगेच मिसफायरकडे म्हणजे मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो का, माझं जर काही झालं तर तुला फरक पडणार आहे? अगं काय फरक पडतो माझ्या असण्या नसण्याने तुला? त्यामुळे मंजिरी तुला माझी काळजी करायची गरज नाही. डंक्या हिला इकडनं घालव, इथे थांबायची बी गरज नाही, माझं मी बघून घेईल कसं जिंकायचंय आणि कसं हरायचंय. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय करतोयस तू, हे बघ माझं ऐकून घे. तेव्हा राया लागतो, हे बघ मंजिरी एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला नको आहे ना, माझा त्रास होतोय ना तुला, अगं मग का सारखी माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करते? हे बघ माझं जे व्हायचंय ते होऊ दे, तुझं जरी माझ्यावरती प्रेम नसेल ना मंजिरी तरी माझं तुझ्यावरती जीवापाड प्रेम आहे, पण तू मला खूप तोडलंय, माझं मन दुखावलंय, त्यामुळे बास आता मला ना तुझं काही ऐकून घ्यायचंय ना तुझ्या का हातचं काही हवंय. हे बघ तू मला समोर जरी दिसली ना तरी मला असं वाटतंय की मी बिनकामाचा माणूस आहे. त्यामुळे मंजिरी मी तुझ्यासमोर हात जोडतो, तू कुस्ती बघायला बी येऊ नको, कारण प्रेमाच्या लढाईत तर हा राया हरलाय, पण रायाला असं वाटतंय की तो बाकीच्या सगळ्याच लढाई हरू शकतो, म्हणून तर या कुस्तीत हा राया उतरलाय आणि ही लढाई जिंकून दाखवणार आहे. त्यामुळे मंजिरी मी हात जोडून विनंती करतो, कुस्ती बघायला येऊ नको, नाहीतर तुझा चेहरा बघून हा राया ती सुद्धा कुस्ती हरेल, त्यामुळे जा इकडनं निघ. आता मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं. मंजिरी तिकडनं निघालेली असते. तर इकडे आता गावात सगळीकडे चर्चा सुरू झालेली असते. राया कारण आता चिखलवाडीतल्या चिखल कुस्तीत उतरणार असतो ना, त्याच वेळेस गावात आता ओट्यावरती काही लोक बसलेले असतात. तेव्हा लगेच एक माणूस म्हणू लागतो, तुम्ही ऐकलंय का, यंदा पंढरपुराच्या वतीने राया कुस्तीत उतरणार आहे, ते पण चिखलगावच्या. चिखलगावचे पैलवान किती डेंजर आहे हे समद्यांना माहिती आहे. तो पैलवान तर असा बाकीच्या चार पाच जणांना धुळीच मिळवलंय त्यांनी, असं अंथरुणात लोळता येते. आणि या रायाचं काही खरं नाही, हा राया कुस्तीत उतरलाय खरा पण तो वाचेल का, असे आता लोक कुजबूज करत असतानाच आता एक माणूस सायकलवर चाललेला असतो. त्याच वेळेस लगेच ते माणसं त्याला थांबवतात आणि म्हणू लागतात, तुम्ही ऐकलंय ते खरं आहे, राया खरंच या कुस्तीत उतरणार आहे. तेव्हा लगेच तो सायकलवरचा माणूस म्हणू लागतो, मी तुम्हाला समद्यांना चॅलेंज देतो, राया या कुस्तीत हारणार म्हणजे हारणार. चिखल गावातला पैलवान कधीही कुणाला जिंकू देत नाही, तो डायरेक्ट माणसाची हाडं खिळखिळे करून टाकतोय. त्याच वेळेस आता डंकीने मात्र गावकऱ्यांचं हे समद बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा डंकी येतो आणि लागते, ए अरे काय बोलताय तुम्ही, अरे त्या चिखल गावातल्या कुस्ती आमचा रायाभाऊ जिंकणार आहे, तो असू दे कितीही मोठा पैलवान, पण आमचा रायाभाऊ समद्यांचा बाप आहे, त्यामुळे मी तुम्हाला चॅलेंज देतो. तुम्ही काय चॅलेंज देता रे एकमेकांना, मी तुम्हाला चॅलेंज देतो, चिखल गावातल्या चिखल कुस्तीत रायाभाऊ जिंकणार म्हणजे जिंकणार. असं आता डंकीने सगळ्या लोकांना तिथे जे काही असतात त्यांना चॅलेंज दिलेलं असतं. तर इकडे मंजिरी आता बाजारातनं बाजार घेऊन घरी निघालेली असते. त्याच वेळेस गावात आता आजूबाजूला बायकाही कुजबूज करत असतात. मंजिरीला आता त्या बायकांचं बोलणं ऐकू येत असतं. तेव्हा त्या बायका एकमेकांना म्हणत असतात, अगो राया आजपर्यंत कधीही चिखल गावातल्या चिखल कुस्तीत उतरला नाही, पण आज तो कुस्तीत उतरलाय ग, का केलं असेल त्याने असं? त्याच वेळेस दुसऱ्या काकू म्हणू लागतात, अगो ती मंजिरी नाही का, ती रायाच्या प्रेमाला नकार देते ना, म्हणून तो कंटाळा असेल, काय करेल, त्याचं जीवापाड प्रेम होतं ना, म्हणून त्याने कुस्तीत उतरण्याचा भाग घेतलाय. अगं म्हणूनच असं त्या मंजिरीमुळेच झालंय. आता मंजिरीने हे सगळं बोलणं ऐक- ऐकलेलं असतं. आता बायकांचं लक्ष मंजिरीकडे जातं. त्याच वेळेस बायका लगेच तिकडनं निघून जातात. मंजिरीला मात्र वाईट वाटतं, कारण राया हा जीव घोणा खेळ खेळतोय तो फक्त माझ्यामुळे. त्यामुळे मंजिरी लगेच तडकच रडत आता इकडे पांडुरंगाच्या मंदिरात आलेली असते. आता पांडुरंगासमोर हात जोडून रडतच मंजिरी म्हणू लागते, पांडुरंगा अरे हे सगळं काय चालू आहे, अरे काय चालू आहे सांग ना, तुला दिसतंय ना, मग तरी तू गप्प का? हे बघ रायाला नको म्हटलं तरी त्या स्पर्धेत भाग घेण्याचं ठरवलंय त्याने. अरे ती स्पर्धा म्हणजे जीव घेणा खेळ आहे, आम्ही कितीदा सांगितलं पण तो कुणाचं ऐकायला तयार नाही. त्यामुळे पांडुरंगा आता तूच त्याला समजावणार आहे, तूच थांबवणार रायाला. हे बघ पांडुरंगा, उगाच राया त्या स्पर्धेत उतरेल आणि काही विपरीत घडणार तर नाही ना, तू सांग ना पांडुरंगा, मला काहीतरी संकेत दे ना, रायाला काही होणार तर नाही ना? त्याच वेळेस आता अचानक जोराचा वारा सुटतो. आता मंदिरातला घंटा जोरजोरात वाजू लागतात. अचानक असं वातावरण विचित्रच झालेलं असतं. आता मंजिरी मात्र आजूबाजूला बघू लागते, हे सगळं काय आहे? त्याच वेळेस मंजिरी पांडुरंगाला म्हणू लागते, पांडुरंगा अरे हा कुठला संकेत आहे? हे बघ असा कुठलाही संकेत देऊ नको, मला कळेल असा काहीतरी संकेत दे. अरे हे सगळं काय आहे? रायाला खरंच काही होणार नाही ना त्या कुस्तीत उतरल्यानंतर? सांग ना पांडुरंगा, मला कौल दे पांडुरंगा, काही होणार तर नाही ना विपरीत? रायाच्या जीवाला काही बरं वाईट तर होणार नाही ना? आता मात्र त्या क्षणाला लगेच पांडुरंगाच्या डोक्यावरचं फूल खाली पडतं. मंजिरी मात्र आता त्या फुलाकडे एकटक बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तेवढ्यात गुरुजी तिकडे आलेले असतात. तेव्हा गुरुजी मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी अगं काय झालं? व पांडुरंगाच्या डाव्या हाताचं फूल सरळ खाली पडलंय, म्हणजे हा काहीतरी विचित्र संकेत आहे, नक्की काहीतरी अपशकून किंवा काहीतरी वाईट घडणार आहे जे आजपर्यंत कधीही घडलं नाही. तेव्हा लगेच आता मंजिरीलाही धक्काच बसतो, म्हणजे नक्कीच रायाला या कुस्तीत काहीतरी जीव घेणा हल्ला होणार आहे असं आता तिला समजलेलं असतं. तर इकडे आता चिखलवाडीतला पैलवान म्हणत असतो, आजपर्यंत या पैलवानाने कुणाला बी जिंकू दिलं नाही, ही या चिखलवाडीची शान आहे आणि आजही तेच होणार. तेवढ्यात शशिकला येते आणि मला वाटते तेच करायचं आहे. तो राया कुस्तीत उतरलाय पण त्याला जिंकू द्यायचं नाही, इथे फक्त रायाला हरवायचं नाही तर त्याला संपवायचं आहे असे म्हणून शशिकला लगेच आता पैशांचं पॉकेट त्या पैलवानाच्या हातात देते आणि मला लागते कुस्तीत तो राया संपला पाहिजे म्हणजे पाहिजे. आता मात्र तो पैलवान हो म्हणू लागतो. आता शशिकला आणि घोरपडे रायाच्या जीवावरती कसे उठणार आणि या सगळ्यातनं मंजिरी रायाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.